नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स आलत्या की ह्या वर्षी ब्राझील वाघ्या ह्या व्हरायटीला कशा पद्धतीने शेंगा लागलेल्या आहेत हे एकदा व्हिडिओमध्ये दाखवा. तर आज आपण ब्राझील वाघ्या या व्हरायटीला कशा पद्धतीने शेंगा लागल्यात आणि कशा पद्धतीने प्लॉट आणलेत आणि एकरी उत्पादन हे किती निघेल याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर आपल्या जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, ब्राझील व्हरायटीचा जर राजम्याचा जर आपण विचार केला तर या व्हरायटीला बाजारभाव हा सर्वाधिक गाजतो. गेल्या वर्षी जर आपण विचार केला साधारणपणे नऊ हजार ते अकरा हजार कु प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये याला बाजारभाव होता. त्यामुळे ह्या वर्षी देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी ब्राझील वाघ्याची लागवड ही केली आणि आता फुलं आणि शेंगा लागायला सुरुवात झाली. परंतु ह्या वर्षी जर आपण विचार केला कशा पद्धतीने शेंगा लागलेल्या आणि एकरी उत्पादन आपल्याला साधारणपणे किती क्विंटलपर्यंत मिळू शकतं हे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम जर आपण विचार केला तर प्रति झाडाला शेंगा ह्या किती प्रमाणामध्ये आपल्याला लागलेल्या दिसून येत आहेत. तर आपण सुरुवातीला कशा पद्धतीने एका झाडाला शेंगा लागलेल्या आहेत हे पाहणार आहोत. तर आपण बघू शकता कशा पद्धतीने शेंगा लागायला सुरुवात झालेली. प्रति झाडाचा जर आपण विचार केला तर साधारणपणे पंधरा ते वीस शेंगा एका झाडाला आपल्याला दिसून येत आहेत. ब्राझील वाघ्याला या प्रमाणामध्ये फळ लागणं हे एक सर्वात मोठी गोष्ट आहे, कारण की ब्राझील वाघ्याला साधारणपणे एकरी जर उत्ताराचा जर विचार केला, उत्पादनाचा जर आपण विचार केला गेल्या वर्षीचा जर, तर साधारणपणे सहा ते सात क्विंटल प्रतिकरी या प्रमाणामध्ये उत्पादन हे निघलेलं होतं. परंतु ह्या वर्षी साधारणपणे आठ क्विंटल प्रति एकरी या प्रमाणामध्ये आपल्याला उत्पादन निघणं अपेक्षित आहे, कारण की उत्पादन हे त्या पिकावरती अवलंबून असतं. पिकावरती म्हणजे आपण निगा कशी राखतो, पेरणीपासून ते काढणीपर्यंत आपण त्याचं नियोजन हे कशा पद्धतीने करतो यावरती देखील त्याचं उत्पादन हे ठरलेलं असतं. बरेच शेतकरी जास्त प्रमाणामध्ये दाट पेरणी करतात किंवा पातळ पेरणी करतात की जेणेकरून उत्पादन हे कमी प्रमाणामध्ये निघतं. त्यामुळे साधारणपणे तंतोतंत आपण त्याची पेरणी केली पाहिजे. खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि फवारणी ही चांगल्या पद्धतीने टायमाटायमी जर केली आपल्याला तर हे पीक भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला उत्पादन देऊन जातं.
खर्चाचा जर विचार केला आपण तर एकरी साधारणपणे प पस्तीस किलो म्हटलं तर एक बॅग एक बॅग साधारणपणे चार हजार रुपयाची बॅग. पेरणी, खत व्यवस्थापन आणि फवारणीचा जर विचार केला तर दहा हजार रुपये आपल्याला साधारणपणे एकरी उत्पा खर्च हा दिसून येत असतो. आणि सात आठ क्विंटल जरी आपण विचार केला एकरी दहा हजार रुपये जर बाजारभाव लागला आपल्याला तर साधारणपणे ऐंशी हजार रुपये आपल्याला एकरी उत्पादन हे निघतं. ऐंशी हजार जरी नाही धरला आपण, साधारणपणे जर पाच ते सहा क्विंटल जरी एकरी उत्पादन निघलं तरी पन्नास ते साठ हजार रुपये आपल्याला उत्पादन एकरामधून मिळतं आणि खर्च दहा हजार जर वजा केला तर चाळीस ते पन्नास हजार रुपये आपल्याला साधारणपणे शंभर दिवसामध्ये आपल्याला उत्पादन हे निघते. बऱ्याच भागामध्ये राजमा पीक हे पेरलं जात नाही आणि काही भागामध्ये आता मराठवाड्यामध्ये जर आपण विचार केला तर भरपूर प्रमाणामध्ये राजमा पिकाची पेरणी ही केली जाते. गेल्या वर्षी जास्त प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने बाजारभाव लागलेला होता, परंतु ह्या वर्षी आता कशा पद्धतीने बाजारभाव लागतो हे देखील आपण नंतर बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.